नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा गायत्री चेतन भंगाळे यांनी आज मंगळवार तेवीस रोजी माजी आमदार संतोष चौधरी मुख्याधिकारी राजेंद्र फातले सासरे नारायण भंगाळे पती चेतन भंगाळे यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला मुख्याधिकारी राजेंद्र फातले यांनी नूतन नगराध्यक्षा गायत्री भंगाळे यांचे शाल्व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले तसेच नूतन नगर अध्यक्षांनी अधिकाऱ्यांकडून नगर परिषदेच्या विविध विभागांचे कार्यपद्धती समजून घेतली माझे आमदार संतोष चौधरी मुख्याधिकारी राजेंद्र फातले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नगरसेवक उल्हास पगारे यांच्यासह इतर विद्यमान नगरसेवकांसह माजी नगरसेवक व कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते प्रसंगी भुसावळ शहरातील रखडलेले विविध विकास काम मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे नगराध्यक्षा गायत्री भंगाळे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले तसेच रखडलेल्या विकास कामांसाठी मोठी मॅच न खेळता ट्वेंटी ट्वेंटीचा सामना खेळणार असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार संतोष भाऊ चौधरी यांनी दिली आहे ब्युरो रिपोर्ट महान्यूज नाईनटीन भुसावळ आदरणीय हो, एकनाथरावजी हो खडसे साहेब व आदरणीय हो संतोष भाऊ चौधरी साहेब आज यांच्या आशीर्वादाने मी नगराध्यक्षपद म्हणून निवडून आलेली आहे त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानते आणि आज मी नगरपालिकेमध्ये आलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी इथं मला त्यांनी आज नगराध्यक्ष पक्ष स्वीकारले आहे त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानते पाण्याची जी समस्या आहे ती नक्की दूर होणार आणि जे त्यांची जी समस्या आहे ते नक्की मी दूर करणार आमच्या यांनी आज उसावळ नगरपालिकेचा पदभार स्वीकारला विशेष म्हणजे चार वाजून पन्नास मिनिटाने स्वीकारला प्रत्येक ठिकाणी नऊची टोटल आमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि त्या नऊच्या टोटलच्या हिशोबाने टोटल आज जी सुरुवात होते आहे ते एक चांगली होते आहे परंतु आज पहिल्यांदा मी नऊ वर्षानंतर आज नगरपालिकेत आलो नऊ वर्षापूर्वी जो हॉल बॅडमिंटन हॉल आम्ही जो तयार केला होता त्या बॅडमिंटन हॉलमध्ये आज नगरपालिका चालू आहे आणि विशेष म्हणजे मला नगरपालिकेपेक्षा मोठी पार्किंग जास्त दिसते आहे म्हणजे खरं जर म्हटलं तर सध्या मला एक तर वाटतं की लवकरच पार्किंगमधूनच आपण काम सुरू करू असं मला वाटतं कारण आज या ठिकाणी विकासाची जी दृष्टी आहे स्वच्छता आहे बाकीची गोष्ट आहे तर सर्वात पहिले जे स्वच्छता सुरू करावी लागेल ते नगरपालिकेच्या कार्यालयापासून सुरू करावी लागेल कारण नगरपालिकेच्या जेव्हा आत मी एंट्री घेतली तर पहिलाच सोपा एवढा भारी आहे की मी ते सोपा बघूनच हे झालो परंतु आता साहजिक आहे की येणाऱ्यांची दृष्टी पहिले जे होती ती वेगळी होती त्यांना नगरपालिकेत स्वच्छता असो का नसो त्यांना गावात असो का नसो त्यांना काही घेणं देणं नव्हतं पण आम्ही नगरपालिकेत बी स्वच्छता करू गावात बी स्वच्छता करू आणि मी खात्रीने सांगतो की आमचा नगराध्यक्ष गरीब घरचा व्यक्ती असल्यामुळे खंबीरपणे खात्रीने त्यांना काही बाकीच्या गोष्टीची काही घेणदेण नाही आहे ज्या ज्याच्याजवळ जा जा जास्त असतं त्याला घेणदेणं असतं ज्यांच्याजवळ काही नाही त्यांना काही घेणदेण नाही आहे आणि मला विश्वास आहे की आपल्या मंगाळेताई जे आहे यांच्या हातून या भुसावळ शहराचा विकास हा जोमाने होईल चांगला होईल आणि विशेष म्हणजे ही जी मॅच आहे ही ट्वेंटी ट्वेंटीची मॅच खेळावी लागेल तेव्हाच भुसावरचा विकास मोठा होईल बरोबर आहे ना कारण फिफ्टी पन्नास ओव्हरची मॅच खेळायची नाही ट्वेंटी ट्वेंटीची खेळू आणि जोऱ्यात या भुसावरचा जो विकास आहे त्या संदर्भात ते करतील माझा विश्वास आहे मुख्य अधिकारीसुद्धा त्यांना साथ देतील चांगल्या पद्धतीने कारण नगरपालिकेचे हे दोन पाय आहेत एक मुख्य अधिकारी आणि एक नगराध्यक्ष आता बाकीचे सभापती होतील उपाध्यक्ष होईल सर्व होईल पण मी खात्रीने सांगतो की तुम्हाला झटपटीने म्हणजे उद्यापासूनच उद्घाटनांची तयारी दिसेल उद्यापासूनच तुम्हाला अचानक पुढे उद्घाटन आहे याचं माहिती पडेल आणि रात्र दिवस काम त्या ठिकाणी करावं लागेल आणि मला वाटतं की जसं माझ्या वेळेस मला घरून डब्बा घेऊन यावा लागत होता तसं तुम्हाला मला बी नगराध्यक्षाला बी घरून थोडा डब्बा घेऊन यावा लागेल कारण त्याच्याशिवाय होणार नाही आता आमच्याकडे इथे आता बारा नगरसेवक आमचे निवडून आले आहेत एक नगराध्यक्ष तेरा आले आहेत काँग्रेसचे बी आमचे तीन आहेत राज आहेत आणि अपक्ष अजून आमचे जे आहेत ते आहेत मला वाटतं आज रात्रीपर्यंत वीस एकवीस होतील असा माझा अंदाज एकवीस एकवीस हा आणि बाकी पुढे तर तुम्हाला सांगायची गरज नाही आहे सर्व पत्रकार सुद्धा सुज्ञे आहेत नागरिकसुद्धा सुज्ञ आहेत आणि जे काही पेरून ठेवलं आहे मी तेव्हा गेलोच एवढी खात्री आहे म्हणजे इतिहास घडणार इतिहासच घडवणार <ड़ाणागाँ> आणि घडला आणि विशेष म्हणजे खरी गोष्ट जर सांगू तर आजचा हा जो विजय आहे हा धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा विजय आहे आणि इथे जनशक्ती जिगल्ली आहे आणि त्यामुळे भुसावरचा विकास ज्या ज्या ठिकाणी थांबलेला असेल त्या त्या ठिकाणी आम्ही सुरू करू लवकरात लवकर जसं ताईंनी सांगितलं पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे आणि पाण्याचा प्रश्न गंभीर असताना तो कसा सोडवायचा त्याचं मार्गदर्शन मी सर्वांना करेलच आणि मला माहिती आहे की कुठे कोणत्या पाईपलाईनने कुठे बूच मारलेला आहे ते बूच मी काढेल एवढीच खात्री देतो